Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आपण पाहतात Vishwa twenty four news. D M S group Maharashtra राज्य व क्रांती ज्योती ब्रिगेड यावली शहीदतर्फे मोफत शिबिर आयोजित करण्यात आले होते. मोफत हाडाचे रोग व वात रोग शिबिर तेवीस एक दोन हजार बावीस रोजी संपन्न झाले. यावलीवासियांचा उत्कृष्ट प्रतिसाद या शिबिराला मिळाला. श्री संत हरिदास बाबा सभागृह, यावली शहीद येथे आयोजकांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. डॉक्टर अनिकेत पोटे, एम बी बी एस, स्त्रीरोग तज्ज्ञ यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. डी एम एस ग्रुपचे जिल्हा अध्यक्ष ऋषभ यावले, क्रांतीज्योती ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष अक्षय खवले, सचिव चेतन यावले, प्रणय आंबटकर, रुपेश यावले, अमोल खोडसकर, ऋषिकेश यावले, अमर खवले, सागर चांदुरे, सिद्धेश्वर खवले आदी मान्यवर उपस्थित होते. अशा खेळीमेळीच्या वातावरणात शिबिर संपन्न झाले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.